नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आपल्याला जेवण जेव्हा जात नाही किंवा जेवणाची आपल्याला तोंडाला चव नसते, जेवणाची इच्छा होत नाही, अशा वेळेस आपण जेवताना थोडंसं लोणचं घेतो, चटणी घेतो. तर आता भरपूर अशा ग बाजारामध्ये कैऱ्या आता विकायला येतात. आपण कच्ची कैरीसुद्धा घेऊ शकतो किंवा लोणचं घेऊ शकतो. आणि चटण्यांमधला हा प्रकार म्हणजे आज आपण करतोय मिरचीचा खरडा किंवा कोणी ठेचा पण म्हणतो. तर गावाकडे हा सर्रास हा ठेचा केला जातो, म्हणजे जेवण अगदी छान जातं. चला तर मग हा मिरचीचा रगडून केलेला खरडा कसा करायचा ते आज आपण पाहणार आहोत. तर बघा, पहिल्यांदा मी मिरच्या घेतलेल्या आहेत. आता मिरच्या कोणत्या पद्धतीच्या घ्यायच्या त्या तुम्ही आता बघा. आपण आता जास्त तिखट खरडा करत नाही आहेत, त्यामुळे अशा पोपटी रंगाच्या मिरच्या घ्यायच्यात, लांबसडक असतात त्या घ्यायच्यात. आणि जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर डार्क हिरव्या रंगाच्या अशा मिरच्या मिळतात बघा, त्या थोड्याशा जास्त तिखट असतात आणि आज थोड्याशा अशा आखूड असतात. पण आपण आता कमी तिखट खरडा करतोय म्हटल्यानंतर या पोपटी रंगाच्या लांबसडक मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आता ह्या ज्या मिरच्या आहेत आता याचे छोटे छोटे आपण तुकडे करून घेऊयात. म्हणजे काय होतं, अख्ख्या जर आपण मिरच्या भाजल्या तर अंगावर उडण्याची शक्यता असते आणि असे छोटे छोटे तुकडे केले की आतून बाहेरून छान असे खरपूस अशा मिरच्या भाजल्या जातात, म्हणजे थोडासा तिखटपणासुद्धा कमी होतो. तर आता बघा, मी छोटे छोटे तुकडे केलेले आहेत मिरच्यांचे. आता आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या. तर आता गॅसवरती मी लोखंडी कढई ठेवली. तुम्ही लोखंडी कढई घेऊ शकता, लोखंडी तवा घेऊ शकता. आता गावाकडे जर हा खरडा कसा करतात बघा, तो लोखंडी कढई किंवा तवा वापरतात, तर अतिशय खरडा छान लागतो त्यामध्ये आपण जर केला तर. आता या कढईमध्ये आपण मिरच्या ह्या चांगल्या अशा भाजून घ्यायच्या. तर मध्यम गॅसवरती आपण ह्या मिरच्या आता हलकेसे त्याला काळे डाग पडेपर्यंत कोरड्याच भाजून घ्यायच्या, त्यामध्ये ती तेल वगैरे लगेच टाकायचं नाही. आता हलकंसं बघा, आता अगदी काळे डाग पडायला सुरुवात झाली. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत तेल. तर आता आपण एक दीड चमचा मी तेल टाक टाकते आता त्यात. आता बघा, एकदम हलकेसे डाग पडले, जास्तही लगेच खरपूस भाजायचं नाही आहे. आता दीड चमचा मी तेल टाकते. आता मस्त कढई चांगली तापलेली आहे, लगेच छान अशा खरपूस भाजायला सुरुवात होती मिरच्या. हे बघा, लगेच रंग बदलला आहे. आता लगेच आपण त्यामध्ये घालणार आहोत शेंगदाणे. आता हे मुठभर शेंगदाणे आहेत. एवढ्या मिरच्यांना मी जवळपास वीस ते बावीस हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या. आता मुठभर शेंगदाणे त्याला बरोबर होतात. आता हे जे शेंगदाणे आहेत छान खरपूस म्हणजे तडतड आवाज येईपर्यंत फुटेपर्यंत आपल्याला मस्त भाजून घ्यायचे. आता त्याच्याबरोबरच ह्या मिरच्यासुद्धा मस्त अशा खरपूस तळल्या जातात.
गॅस मध्यम ठेवायचा आहे. आता शेंगदाणे छान तळले गेले की त्यामध्ये टाकणार आहोत आपण लसूण. मी एक दीड लसणाची कांडी छान अशी सोलून घेतलेली आहे आणि तुम्ही जेवढा जास्त लसूण त्यामध्ये घालाल तेवढा खरडा छान लागतो. आता लसूण घातल्यानंतर जास्त आपण परतायचं नाही, लसणाचा फ्लेवर आपण तसाच ठेवायचा आहे. अगदी एखादा मिनिटभरच लसूण टाकल्यानंतर परतायचं आहे. आणि आता त्यात टाकूयात चवीनुसार मीठ. आता मीठ थोडंसं जास्त जरी झालं तरी तिखटपणा कमी होतो आणि आपण आता मिरच्या भाजल्यात म्हटल्यानंतर त्याला तिखटपणा अगोदरच कमी झालेला आहे. आणि एक मिनिटभर आपण झाकण ठेवलेलं होतं. झाकण ठेवल्यामुळे काय होतं, हे सगळं थोडंसं वाफेवरती ओलसर होतं, म्हणजे आपल्याला रगडायला छान असं सोपं जातं. आता मी तांब्याने चांगलं रगडून घेते. तर तुम्हाला तांब्याने रगडता येत नसेल तर तुम्ही थोडंसं मिक्सरवरती अगदी ओबडधोबडच फिरवा, जास्त बारीक करू नका, कारण हा खरडा जो आहे ओबडधोबड फिरवल्यानंतरच छान लागतो. तर दाब देत देत असं तांब्याने रगडून घ्यायचं. तर आता कढई थोडीशी गरम आहे, एक मिनिटभरच आपण फक्त झाकून ठेवलेलं होतं, अगदी थोडासा ओलसरपणा येण्यासाठी. आता ह्या जे लसूण आहे तो तर ओलसरच आहे, आपण तो जास्त परतून घेतलेला नाही. आणि मिरच्या ज्या आहेत त्या थोड्याशा अशा सुकलेल्या आहेत, म्हणजे त्यातलं पाणी आपण कमी केलेलं आहे भाजल्यामुळे, म्हणजेच तिखटपणा आपण कमी केला आहे. तर रगडायला जर जड जात असेल तर मिक्सरवर थोडंसं परतून मिक्सरवर फिरवून घ्या. आणि आता हे छान चांगलं आपण रगडून घेऊयात. तर आता हे हलकंसं जाडसर आपण रगडलं तर मिरचीचा लसणाचा फ्लेवर किंवा चव त्यामध्ये अगदी मस्त लागते आणि जाडसर असे शेंगदाण्याची चव दाताखाली आल्यानंतर तर अगदीच भन्नाट लागते. तर हा ठेचाच आपला खूप मस्त होतो. तर आता रगडून बघा झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण रगडायचा आहे. शेंगदाणे अर्धे अगदी जाडसर ठेवायचेत आणि मिरची आणि लसूण बारीक करायचा. तर आता हा बघा आपला रगडून झालेला आहे ठेचा तयार. तर तुम्हाला हा कोरडा नसेल आवडत, ओलसर हवा असेल तर अजून थोडंसं तुम्ही तेल टाकून गॅसवरती थोडा वेळ एक मिनिटभर तुम्ही परतून घेऊ शकता. आणि हा जो ठेचा आहे आपल्याला अगदी बरेच दिवस टिकवता येतो, असाच राहतो, म्हणजे खराब होत नाही, मस्त कोरडा झालेला असल्यामुळे. म्हणजेच आपल्याला दररोजच्या जेवणामध्ये आपल्याला हा ताटात घेता येतो बरेच दिवस. तर चला मग आपण आता एका प्लेटमध्ये हा जो खरडा आहे तो काढून घेऊया. आता हा जो खरडा आहे ज्वारीची बाजरीची गरमागरम भाकरीबरोबर खूप मस्त लागतो आणि शिळीसुद्धा जी भाकरी असेल आपली बाजरीची ज्वारीची त्याच्यासोबतसुद्धा खूप मस्त लागतो. तर हा जो हिरव्या मिरचीचा अस्सल गावरान पद्धतीचा खरडा किंवा ठेचा तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून पण सांगा. आणि आपले जे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. म्हणजे दररोजचे जे आपले व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि आपले व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.